राज्यात गेल्या वर्षी महायुतीचं सरकार स्थापन झालं. Devendra Fadnavis मुख्यमंत्री बनले, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार उपमुख्यमंत्री. तेव्हापासूनच शिंदे आणि भाजप यांच्यात एकमेकांना शह देण्याचं राजकारण होत असल्याच्या, उपमुख्यमंत्री केल्यानं एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या बातम्या चांगल्याच गाजल्या. या शिंदे विरुद्ध भाजप बातम्यांचा ओघ जरा कुठे कमी झालेला असताना राज्यात भाजप विरुद्ध अजित पवार असा सामना रंगल्याची चर्चा सुरू झाली. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजलेत. 2017 नंतर पहिल्यांदाच होत असलेल्या निवडणुकांसाठी सर्व पक्षांनी तयारीला सुरुवातही केली आहे. पण त्यापूर्वी राज्यात अजित पवार विरुद्ध भाजप सामना रंगल्याच्या चर्चा सुरू झाल्या. पण त्या नेमक्या कशामुळे? तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नुकताच महाराष्ट्राचा दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी भाजप आमदारांना दिलेल्या एका सल्ल्यामुळे या चर्चांना सुरुवात झाली आहे. या चर्चा नेमक्या कोणत्या आहेत? अमित शहा यांनी भाजप नेत्यांना काय सल्ला दिला, त्यामुळे अजित पवार विरुद्ध भाजप सामना रंगल्याचं का बोललं जातंय, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सगळ्यात आधी अमित शहा यांनी भाजपच्या आमदारांना काय सल्ला दिला ते पाहूया. अमित शहा नुकतेच महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले होते. त्यावेळी काही भाजप आमदार त्यांच्याकडे अजित पवार यांची तक्रार घेऊन गेले. अजित पवार भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांवर कुरघोडी करण्यासाठी आपल्या पदाधिकाऱ्यांना ताकद देत आहेत, त्यांच्या कुरघोड्यांना रोखा असं साकडं काही भाजप आमदारांनी अमित शहा यांना घातलं, अशाही बातम्या आल्या. तर काही आमदारांनी अजित पवार आणि त्यांचे मंत्री आमचं काम करत नसल्याची तक्रारही केली. यावर अमित शहा यांनी आमदारांना जो सल्ला दिला त्यामुळे वेगवेगळ्या चर्चांना सुरुवात झाली आहे. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार अजित पवार यांची तक्रार करू नका, आपल्या आमदारांची संख्या अधिक आहे, उलट त्यांच्या मागे आणि त्यांच्या इतर मंत्र्यांमागे कामासाठी तगादा लावा, त्यामुळं अजित पवारच माझ्याकडे तक्रार घेऊन आले पाहिजे असा सल्ला अमित शहा यांनी भाजप आमदारांना दिल्याचं या बातम्यांमधून सांगण्यात आलं. आता अजित पवार महायुतीत आल्यापासून त्यांनी भाजपसोबत जुळवून घेतलंय. एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्यात यापूर्वी एकमेकांवर कुरघोडी करण्याच्या बातम्या आल्या. नाशिकच्या पालकमंत्री पदावरून हे दोन्ही पक्ष आमनेसामने आले होते, तर रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिंदे आणि अजित पवारांचे पक्ष समोरासमोर आले. पण अजित पवार आणि भाजप यांच्यात मात्र सगळं काही ठीक सुरू होतं. मग अचानक अजित पवारांबद्दल तक्रार का करण्यात आली? महायुतीमधल्या या दोन पक्षांमध्येच सामना रंगल्याचं का बोललं जाऊ लागलं? तर यामागची काही कारणं समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. राज्यात अजित पवार विरुद्ध भाजप सामना रंगलाय असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे अजित पवारांच्या पक्षात देवेंद्र फडणवीस यांच्या हस्तक्षेपाची चर्चा. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आरोप झाल्यानंतर राष्ट्रवादीच्या धनंजय मुंडे यांना आपलं मंत्रिपद गमवावं लागलं. या प्रकरणात अजित पवार यांनी सुरुवातीला मुंडेंचा राजीनामा स्वीकारण्यास नकार दिला होता. जोपर्यंत पुरावे मिळत नाहीत तोपर्यंत कोणतीही कारवाई करणार नाही अशी भूमिका पवारांनी घेतली होती. पण संतोष देशमुख यांना झालेल्या मारहाणीचे फोटो समोर आल्यानंतर मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. या राजीनाम्याच्या आधी मुंडे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची बैठक झाली होती. या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांनीच मुंडेंना राजीनामा द्या असा आदेश दिल्याचं सांगण्यात आलं. संतोष देशमुख प्रकरणामुळे अजित पवार धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात घ्यायला फारसे उत्सुक नव्हते असंही सांगण्यात आलं होतं.
पण तेव्हाही मुंडेंना मंत्रिपद देण्याचा आग्रह देवेंद्र फडणवीसांनी केल्याच्या चर्चा झाल्या होत्या. साहजिकच मुंडे अजित पवारांच्या पक्षाचे मंत्री असले तरी त्यांच्या एंट्री आणि एक्झिटचा निर्णय देवेंद्र फडणवीसांनी घेतला का, असा प्रश्नही विचारण्यात आला. त्यानंतर मागच्याच आठवड्यात राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश झाला. तेव्हा भुजबळांनी फडणवीसांचे आभार मानत मंत्रिपद मिळण्याबद्दल फडणवीसांच्या भूमिकेबद्दल सूचक संकेत दिल्याचं बोललं गेलं. सत्तेत आल्यानंतर मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे भुजबळ यांनी आपली नाराजी उघडपणे व्यक्त केली होती. त्यांनी अप्रत्यक्षपणे अजित पवारांवर टीका सुद्धा केली होती. पण मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे भुजबळांना डावलण्यात आल्याचं बोललं गेलं. पण भुजबळ पुन्हा मंत्रिमंडळात आले आणि सोबतच देवेंद्र फडणवीस यांची भूमिकाही चर्चेत आली. भुजबळ मंत्रिमंडळात आल्यावर मनोज जरांगे पाटील यांनी अजित पवारांना टार्गेट केलं. मागच्या वर्षभरात अजित पवार मराठा नेता म्हणून आपली इमेज आणखी भक्कम करत होते, पण भुजबळांच्या एंट्रीमुळे अजित पवार डॅमेज झाल्याची चर्चा पुन्हा होतीये. कारण यामुळं ओबीसी समाजाचा पाठिंबा महायुतीला मिळणार असला तरी मराठा समाज अजित पवारांपासून दूर जाणार का, हा प्रश्न आहे. त्यामुळंच फडणवीसांचा हस्तक्षेप हे बिनसण्यामागचं कारण आहे का, अशी चर्चा आता होताना दिसत आहे. राज्यात अजित पवार विरुद्ध भाजप सामना रंगलाय असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं गणित. अमित शहा नुकतेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी राज्यात आले होते. या दरम्यान त्यांनी महापालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचे संकेत दिलेत. भाजपची मुंबई, ठाणे आणि पुणे महापालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढण्याबाबत चाचपणी सुरू असल्याची माहिती देखील समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी महायुती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढवेल असं जाहीर केलं होतं. पण आता शहा यांनी स्वबळाचा संकेत दिल्यानं राज्यात काही ठिकाणी महायुतीत आपापसात लढत होण्याची शक्यता आहे. विशेषतः पुणे, मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात हे चित्र आहे. पुण्यात पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका इथं भाजपचा मोठा प्रभाव आहे. पण भाजपमध्ये असलेले अनेक ताकदवान नेते हे पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे नेते. त्यात शरद पवारांना जिल्ह्याच्या राजकारणात शह द्यायचा असेल तर अजित पवारांना या दोन्ही महानगरपालिकांवर आपला होल्ड बसवणं गरजेचं आहे. पण भाजप फक्त या दोनच महानगरपालिका नाही तर मुंबई, ठाणे इथंही 100% नारा देण्याची शक्यता आहे. त्यामुळं स्थानिक कार्यकर्त्यांना बळ देणं हे जसं भाजपकडून सुरू आहे तसंच अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडूनही. त्यामुळं साहजिकच दोन्ही पक्षातले स्थानिक नेते समोरासमोर येताना दिसत आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा थेट सामना होण्याची शक्यता असली तरी मुंबई, ठाणे या भागात अजित पवारांना भाजपची साथ गरजेची आहे. त्यामुळं पुणे, पिंपरी चिंचवडच्या माध्यमातून दबाव निर्माण करत अजित पवार मुंबई आणि ठाण्यात आपली बार्गेनिंग पॉवर वाढवू शकतात. त्यामुळे पूर्ण ढील न देता अजित पवार आपली ताकद राखून ठेवतात. गडचिरोलीमधून स्वबळाचा नारा देणं असेल किंवा पुण्यात लावली जाणारी ताकद असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी हे सुद्धा हा सामना रंगण्याचं महत्त्वाचं कारण आहे. राज्यात अजित पवार विरुद्ध भाजप सामना रंगलाय असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे अजित पवारांच्या पक्षात सुरू असलेले एका पाठोपाठ एक प्रवेश.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीत अनेकांची एंट्री होताना दिसतीये. 23 मेला कोल्हापूर जिल्ह्यातले माजी आमदार KP Patil यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सोडचिठ्ठी देत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. हा प्रवेश अजित पवार यांच्या उपस्थितीत झाला. त्यापूर्वी महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप यांनी अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. स्नेहल जगताप या शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या होत्या. त्या शिवसेनेचे भरत गोगावले यांच्या राजकीय विरोधक म्हणून ओळखल्या जातात. सध्या रायगडच्या पालकमंत्री पदावरून राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यात रस्सीखेच सुरू असताना या प्रवेशांना महायुतीतला हा संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. जळगावात गुलाबराव देवकर यांनी शरद पवारांची साथ सोडून अजित पवार गटात प्रवेश केला. ते भाजपमध्ये प्रवेश करतील अशीही चर्चा झाली, पण त्यांनी अजित पवार गटाची वाट धरली. स्थानिक स्वराज्य संस्थांना डोळ्यांसमोर ठेवून अजित पवारांनी नेते आणि कार्यकर्ते यांना पक्षात प्रवेश देण्याचा धडाका लावलाय. जिथं भाजपला आपली ताकद वाढवायची होती तिथे अजित पवारांनी पक्षप्रवेश घडवून आणत भाजपला शह दिल्याची चर्चा रंगली. साहजिकच सत्तेचा फायदा घेत अजित पवार स्थानिक राजकारणात भाजपला शह देत असल्याचं चित्र आहे, ज्यामुळं दोन्ही पक्ष आमनेसामने आल्याचं बोललं जात आहे. एकूणच काय तर सध्या भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत एकमेकांवर कुरघोडीचं राजकारण केलं जात असल्याचंच चित्र आहे. त्यातच अमित शहा यांचे स्वबळाचे संकेत, अजित पवारांकडूनही ताकद वाढवण्याचे प्रयत्न आणि तक्रारीच्या बातम्यांनंतर अमित शहा यांनी दिलेला सल्ला यामुळं राज्यात अजित पवार विरुद्ध भाजप सामना रंगला असल्याच्या चर्चा आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.